मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी तुम्हाला दाखवते माझं डेली रुटीन काय. तसं डेली रुटीन दाखवण्यासारखं तर काहीच मिळत नाही, कारण की माझे सगळी कामं सकाळीच आवरून झालेत आणि सगळे शेतावरती पण गेलेत आणि मी आणि माझा भाचा कियांश फक्त आम्ही दोघेच घरात आहोत. तर कियांश काय करते ते दाखवते मी तुम्हाला. कियांश बघा काय करतो बघा, आणि काय केलंय बघा. ह्या माचीस घेतल्यात त्यांनी आणि सगळ्या माचीस काढून टाकल्यात ह्यांनी. हा बघा, हा बघा, आणि अख्ख्या माचीस काढून टाकल्यात. कियांश लवकर भरून ठेव सगळ्या माचीस. भरणार तू? तर थंडीचा सीझन सुरू झालेला आहे, तर थंडी म्हणजे चांगल्या चांगला भाजीपाला. भाजीपाल्यामध्ये मी काहीतरी चांगलं लावणार आहे ते तुम्हाला पण दाखवते. मी आज लावणार आहे मेथी. तर ती मेथी मी ना थोड्या वेळासाठी अशी पाण्यात भिजत ठेवले, ती दाखवते तुम्हाला. बघा, अशी मेथी भिजत टाकले. भिजत टाकले कारण की लवकर भिजेल आणि त्याला मस्त मोड येतील आणि लवकर मेथी आपली उगवेल, त्याच्यासाठी भिजत टाकले मी. अर्धा तास झाला याला भिजत टाकून. आता लावतो कशी ते दाखवते. कियांश काय करतो दाखवते तुम्हाला. अजून तेच काम करताय कियांश. हे अगरबत्ती काढून टाकल्यात, अजून कियांश तेच काम करतो बघा. हा बघा, सगळी काम तेच करताय. कियांश, तू का काढल्यास माचीस? माचीस का काढल्या तू? बघत नाही आता, रागावला ना. कियांश, तू चायनीज खाणार? नूडल्स खाणार? इकडे बघून बोल. हो बोल. कियांश, आपण काय करणार आहोत रे?
आपण लावणार हो मेथी.
इकडे बघ, काय लावणार आहोत?
आपण लावणार हो मेथी.
मेथी. हा, चला बघूया.
चला बघूया.
ही माती घेतली आपण, अशी माती आहे.
हा.
ह्याच्यातला आता सगळा कचरा वगैरे काढून सगळी साफ करते आणि मग दाखवते तुम्हाला. कियांश पण कचरा काढतो. हा बघा, काढ कियांश असं. कियांश, काय करतो रे आपण? काय करतो
आपण? का करतले.
आणि आपण काय लावणार आहोत?
मेथी.
हे बघा कसं करतो बघा. बघा, असे बेड दोन करून घेतलेत मातीचे मी. ही वेगळी माती, ही थोडी अशी खडे खडेवाली आहे आणि ही खताची माती, म्हणजे याच्यात आपला पाळा पाचोळा वगैरे जातो ना, ती ही माती आहे. आणि नॉर्मल आपली माती आहे ती घेतली. त्याच्यावर अशी टाकू. केंशे टाकायला मेथी.
क्यू टाकतो का नाही? कियांश, मेथी टाकायला ये. आणि अशी नॉर्मल अशी करायची, थोडी थोडी माती ढकलायची त्याच्यात, पूर्ण नाही काढायची, अशी थोडी थोडी माती फक्त ढकलायची. हे बघा, असं करून घेतलं मी. बघा, लगेच कपडे बदलून आला. वॉशरूमला गेलेला तर अख्खे कपडे भिजवले त्यांनी. सर्दी झाली त्याच्यामुळे कपडे बदलून आणलेत त्याला. इकडे कियांश, आता मेथी लावायची?
हा.
कशी लावायची?
हाताखाली.
हाताखाली लावायची. हा, चल लाव. आता कियांश मेथी टाकेल ह्याच्यात. किंवा टाक ह्याच्यात मेथी. दुसऱ्या बेडवर पण मेथी टाकून घेऊया आपण. इकडे इकडे पण टाक. उभा राहून टाक ना कियांश. सगळी नाही टाकायची कियांश, देखो असं हे बघ, कसं असं टाकायचं आहे बघ. हे बघ कियांशने बघा एकच ठिकाणावर टाकले, ते पसरवते मी. कियांश असं टाक ना, हे बघ.
असं.
टाक. दोन्ही याच्यात मी मेथी मस्त टाकून घेतलेली आहे. ते आपण जिथे ऊन येतं ना तिथे ठेवणार आहोत. कियांश बघा काय करतो बघा, कुठे गेला बघा.
बाबू काका.
हे बघा, इथे मी जिथे ऊन येतं ना तिथे ठेवले ते. आता याला थोडं थोडं पाणी टाकूया. कियांश आता पाणी टाकणार आहे. कियांश पाणी टाक,
त्याच्यात.
ह्याला पाणी टाक ना. उचलताच नाहीत कियांशला. हे बघा पाणी टाकतो. दे आता माऊकडे दे, माऊकडे दे आता थोडं.
आता मी तुझा फोटो काढेन.
हा मग हा मी काढेन, मी तुझा काढेन, थांब ना फोटो.
त्याच्यात टाक आता. मी टाकीन.
टाक ना.
सोन हात.
हा सोडते. बघितले की यांची दादागिरी, सोडना हात.
हे बघा, बाबांनी ही डांगरची वेल लावले, ह्या टप्पात लावले, ह्या छोट्याशा टप्पात लावले, तरी ह्याला मस्त अशी फुलं आले. ते बघा, इथे एक आलंय, हे एक आलंय, हे एक आलंय आणि इथे होत आहे हे बघा. आणि इथे कारल्याची वेल आहे, कारल्याची वेल, कांद्याची पात लावली इथे. आणि इकडे काय लावलंय, ही मिरचीचं रोप आलंय इथे. आणि हे लिंबूचं आहे, लिंबूचं हे आहे. आपली लावून झालेली आहे. आता ती जेव्हा तयार होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते मेथी कशी निघाली आपली. हा बघा कियांश कसा करतो. आता आम्ही चाललो चायनीज आणायला, कारण की आम्ही दोघंच आहोत घरात. दोघांसाठी काय जेवण आणि सकाळचं जेवण आहे आमच्यासाठी, आम्हाला चायनीज खायचं आहे. कियांश, आपण कुठे चाललो रे?
आपण चाललो चायनीज आणाय आणि नूडल्स पण आणाय.
नूडल्स पण आणायला, नूडल्स पण आणायला. चला मग दाखवते तुम्हाला. बघा कसा खेळत खेळत चाललाय कियांश. आणि तो काय बोलतो माहितीये का? शुभम करोती बोलतो रस्त्याला चालता चालता.
पिल्लू.
तो कैसे जा रहा है चायनीज. कॅश काय घेतले रे? तुला आवडतं ना? तुला आवडतं? आलो आम्ही चायनीज घेऊन, कपडे चेंज केले आणि लगेच खायला बसलो.
मला पण.
हे बघा, हे कियांची डिश, ही माझी डिश आणि कियांची डिश. कसे आहेत नूडल्स? खाऊन दाखव कसे आहेत नूडल्स सांग. चावून खा. बाय कर, बाय कर कियांश,
बाय.
बाय.
कुठे गेली?
डॉक्टरला.
घरी गेली कियूची मम्मा आणि कियांश पाहुण्या राहिला काय मामाकडे ना. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कियांश बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.